तर नमस्कार मंडळी, शेतकरी बांधवांसाठी जे काही दूध उत्पादक शेतकरी आहेत अशांसाठी एक खुशखबर, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा GR आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण जर दूध उत्पादक असाल तर तुमच्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने प्रति लिटर 5 रुपये शासन अनुदान इथे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेलं आहे. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये मित्रांनो, दूध अनुदान योजनेस इथे मुदतवाढ करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुम्ही पण दुधाचा व्यवसाय करत असाल तर महाराष्ट्र सरकारने यासाठी जवळपास 230 कोटी रुपयाचा इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये pratiliter 5 रुपये शासन अनुदान इथे देणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याबद्दलचा संपूर्ण GR आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर GR मध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांबद्दल काय माहिती दिली त्याबद्दलची A to Z माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, राज्यातील सहकारी संघ खाजगी दूध उत्पादक प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी आता pratiliter 5 रुपये अनुदान देण्याबाबतचा महत्त्वाचा GR जाहीर करण्यात आलेला आहे. तर राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत pratiliter 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आला होता. तर याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ आपण जानेवारीमध्ये पण पाहिला होता. यामध्ये शेतकऱ्यांना 11 जानेवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत pratiliter 5 रुपये अनुदान दूध उत्पादनामागे इथे देण्यात येत होते. आता यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता दूध उत्पादक अनुदान योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये 5 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना pratiliter आता 5 रुपये अनुदान देण्याच्या योजनेस पुढील दिनांक 11 फेब्रुवारी पासून ते 10 मार्च 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. तर या निर्णयाच्या अनुषंगाने दूध अनुदान योजनेस दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते 10 मार्च 2024 पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा GR आता यामध्ये जे काही दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना आता या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आता 10 मार्च पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असू शकते. एका महिन्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तर यासाठी या सदर योजनेसाठी एका महिन्याच्या कालावधीकरिता जवळपास 230 कोटी इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण होती. तर मित्रांनो, जे काही आपले महाराष्ट्र राज्यातील दूध उत्पादक शेतकरी, दूध पुरवठा करणारे शेतकरी आहेत यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. शेतकऱ्यांना आता pratiliter 5 रुपये अनुदान दुधामागे ते दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.